नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
ही मोठी कुस्ती बघा. आदरणीय मंजुळाजी गावित आमदार या तालुक्याचे, ही भव्य आणि दिव्य 5100 रुपयाची कुस्ती आहे. आपण बघा शांतपणे बघा आणि पैलवानांनी मध्ये येऊ नये. कडं तुटलं जातं, नंतर ती दुपारून काय सोय माहिती आहे का तुम्हाला की आपण कडं तुटल्यानंतर मग ती पब्लिक जी पाहणारी असते त्यांचा मूड जातो.
चला कुस्ती करा, जरा समोरची गर्दी कमी करा. समोर गर्दी झालेली आहे, मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. एक पैलवान आखाड्यात फिरतोय, 1000 रुपये इनामाला जोड पाहिजे. दंड ठोकला आणि कुस्तीला सुरुवात झाली. बोला, मंजुळाताईंच्या वतीने कुस्ती आखाड्यात चालू झालेली. शाबास. 1000 रुपये इनामाला पैलवान आखाड्यात फिरतोय, जोड पाहिजे.
निलेश महाराज ठाकरे यांच्याकडनं आणि या ठिकाणी गोविंद मिरेकर यांच्याकडनं 5100 रुपयाची कुस्ती लावायची. आणि मी महाराजांना विनंती करेल, निलेशजी महाराज चांगला पैलवान, चांगली जोड राहील. रोख माझ्याकडे 5100 रुपये आले, थांबा. नाही बाबा, बसा, बसा. एवढी नाही लावते ना 5100.
शाबास.
आदरणीय आपल्या जिल्ह्याचे आदरणीय हर्षवर्धनजी जी भाऊ इथे आले, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तुम्ही तर गर्दी करू नका ना, तिकडे पाहू. हे तुम्ही पहिला उधर जाओ ना, तुम उधर, हे पहिला चलो उधर चलो. गोविंद मिरेकर.
यांच्याकडनं 5000ची कुस्ती लावली गेली, पण चांगली आणि चंगी कुस्ती लावून निलेश महाराज ठाकरे.
हो, बॅक सालतो लावण्याचा प्रयत्न हुकलेला आहे आणि कब्जा घेतलेला आहे. बॅक सालतो डावाचं नाव.
आदरणीय धीरज आहिरे साहेब यांच्याकडनं पण या ठिकाणी या कुस्तीला 2100 रुपये रोख दिलेले आहेत. धन्यवाद साहेब. आदरणीय माजी आमदार धीरजी आहिरे या कुस्तीला बघत आहेत. मोठी कुस्ती आपल्याला लावायची 5100 रुपयाची. निलेश ठाकरे महाराज, कुणी बी गडबड नाही करायची. चांगला पैलवान ओरिजिनल कुस्ती लावली जाईल, उजवा कुस्ती लावली जाणार नाही. गोविंद महाराज, गोविंद भाऊ मिरेकर यांच्यातर्फे आणि आदरणीय आमचे निलेशजी महाराज, चांगली कुस्ती राहील.
हो हो हो.
विनंती करतो, आज मी बघू ना सगळ्या मागचे माणसं आहेत ना.
एक चांगली कुस्ती लागते जरा वाजंत्रे थोडस जरा नाव दोघांची सांगा. एक चांगली कुस्ती लागते. गुरु मोरे हात वरती करे.
या ठिकाणी कडक तुटत चाललं. मी पोलीस साहेबांना बोलवतो, त्याशी चालू करून द्या. थांबा जरा 2 मिनिट, यांना खाली करा पाहिजे.
जगदीश हात वरती कर.
हा सर, सर इकडे या, सर.
आणि गुरु मोरे, गुरु मोरे हा करतो अशी कुस्ती आखाड्यात चालू होते.
सर यांना खाली करा. कपडेवाल्यांना खाली करा. हे कपडेवाल्यांना बाहेर पण एका साईडला बसून घ्या. चला पुढे बस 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 बस.
कुस्तीला सुरुवात झाली.
हे पुढे बस. हे पैलवान, सर्व पैलवान आले म्हणजे मध्ये बसायचं का? असं थोडी असतं काही. हे लोक कुठे पाहते? बस खाली, बस रे पहिला, बस खाली. तुमच्या गाडी या.
शबास. आणि
खाली बसा.
वाह, गुरु मोरेने कब्जा घेतलेला आहे जगदीशचा. जगदीश खालून निघण्याचा प्रयत्न करतोय.
मोतीलाल पोद्दार, कृपया आपण पंचांना निर्णय घेऊ द्या. मध्ये मध्ये निर्णय कशाला घेत आहेत?
निलेश ठाकरे यांनी आणि गोविंद मिरेकर यांनी 5000ची कुस्ती लावली. चांगला पैलवान घ्या. हे बघा, आपण पैलवान जो फिरतोय रत्नाकर भाऊ गौतम, चांगला पैलवान असतात.
3100 रुपये इनामाला पैलवान आखाड्यात फिरतोय. जोड पाहिजे. इनाम रुपये 3100.
हो, शाबास शाबास शाबास. जरा बाजूला सरका.
व्यासपीठावरले मान्यवर पाहुणे बसू. हे पैलवान भाऊ, बाहेर जाय. चल चल बाहेर चल. हा, काही इथं कडे आहे का? हे लोक बसले ना, सांग. बस बरं, बस. बिनकामचे. बाहेर चल, बसू दे खाली. उभं नाही राहायचं, उभं खाली राहायचं नाही. ए बरं बरं, तू बस, चल बस बस इकडे. बाहेर बस. ए भाऊ, तू कशाला कुशी राहता दादा?
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गुरु मोरे, बाळू बोडके पैलवानचा पत्ता. गुरु मोरे संपलेल्या कुस्तीत विजय झालेला आहे. शाबास.
शाबास पैलवान. अतिशय सुंदर बघा, किती चांगला पोरगा आहे. शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती.
हो, शाबास शाबास शाबास. वा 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 वा. चांगल्यावरती चांगला विजय मिळवलेला आहे.
गोविंद मानेकर यांच्याकडनं 3100 रुपयाची आणि निलेश महाराज यांच्याकडनं 2000ची कुस्ती लावली जाईल.
शाबास आहे.
त्यांनी आखाड्यात यायची.